तो यस, अनम्यूट करना है. Yes, good morning.
Good morning sir.
Yes, आपका इंट्रोडक्शन दे सकते हैं?
मी सुनीता सुधाकर बुवा सर, निप्पाणीहून आहे. निप्पाणी जवळच आहे शिरगुप्पी म्हणून गाव, दोन kilometre, Karnataka.
Okay, yes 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 आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी अंगणवाडी शिक्षक आहे सर.
अंगणवाडी शिक्षिका आहेत, ओके. आणि मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून आलाय?
मी सर गेले सहा महिने या फॅमिलीशी जॉईन आहे.
क्या बात आहे, सहा महिने झाले. अमेझिंग.
हो.
ओके, आणि कशासाठी जोडला गेला होतात बरं?
अं, सर अं, माझ्या मिस्टरांची शुगर वाढलेली होती.
ओके.
ऍक्च्युली मी आमच्या मिस्टरांच्या माध्यमातूनच ह्याच्यात आले. त्यांची शुगर वाढलेली होती आणि खूप अं, दवाखाना भरपूर करत होते, तरी पण शुगर मेंटेन होत नव्हती. निपाणीमध्ये झालं, कोल्हापूरमध्ये झालं, बऱ्याच ठिकाणी आम्ही आयुर्वेदिक केलं, सगळं केलं, पण शुगर काय कमी येत नव्हती. मग त्याच्यानंतर अ, आमच्या घरी अशोक सर आणि पाटील, इंद्र पाटील सर आणि जालेंद्र ढापळे हे तिघे जण आले. जालेंद्र ढापळे हे ते शिरगुपीतलेच आहेत. त्यांच्या अ, वडिलांचा चांगला रि- हे आला होता रिझल्ट. मग त्यांनी आम्हाला येऊन सांगितलं की असं असं आहे आणि तुम्ही घेऊन बघा.
ओके.
मग सरांनी पण चांगल्या प्रकारे माहिती दिल्यानंतर आम्ही तयार झाल्यानंतर मिस्टरांनी हे चालू केलं आम्ही सकस संतुलित आहार.
ओके.
आणि मग ऍक्च्युली शुगरमुळे काय झालं होतं सर, त्यांचं वीक झालं होतं शरीर पूर्ण, हाडं कमकुवत झालेली होती, वजन पूर्ण कमी झालेलं होतं आणि मानसिक संतुलन पण त्यांच्यामुळे माझं पण आमच्या पुरा फॅमिलीचं पण संतुलन बिघडलेलं होतं.
ओके. ओके.
तर हळूहळू एक पंधरा दिवसातच आम्हाला याचा रिझल्ट यायला चालू झाला. मग शुगर पण मेंटेन होत गेली.
ओके.
त्यांची इन्सुलिन खूप होती सर, चौदा पॉईंट अठरा.
किती किती
हा.
किती होते इन्सुलिन?
इन्सुलिन सकाळी नाश्त्याच्या अगोदर बारा पॉईंट होतं, जेवणानंतर दुपारी चौदा पॉईंट, रात्री चौदा पॉईंट, कधी कधी वाढली तर अठरा पॉईंट.
ते किती वर्षापासून होतं बरं?
शुगर त्यांना सर पाच वर्ष झाली आहे, पण अगोदर गोळ्या चालू होत्या. नंतर अचानक त्यांची शुगर वाढायला चालू झाली, मग ते मेंटेन होत नव्हते.
ओके.
मग त्याच्यामुळे ते गोळ्या आणि कमी होईना म्हणून डॉक्टरनी परत इन्सुलिन चालू केलं.
ओके.
हा, मग त्याच्यानंतर त्यांच्यामुळं मग माझंही वजन वाढलेलं होतं, पासष्ट किलोच्या वरती झालेलं होतं.
म्हणजे त्यांची शुगर लेवल आता काय म्हणते?
आता एकदम आता दोन पॉईंट फक्त इन्सुलिन, ते पण अजून त्या डॉक्टरांचा सल्ला आम्ही घेऊन बंद करणार आहे, पण तात्पुरतं दोन पूर्ण मनानच बंद करायचं नको म्हणून दोन पॉईंट आहे सर. नाही घेतले तरी पण मेंटेन राहते शुगर. आणि
हा, नाही करत. डॉक्टरांचा सल्ला कंटिन्यू ठेवा. त्यांच्या मार्गदर्शनाने ते ज्या दिवशी म्हणतील येस आता आपण हे क्लोज करून टाकू, त्या दिवशी बंद करा.
हो सर, नक्की तेच करायसाठी म्हणून चालू ठेवलेले आहे.
येस.
पण आता त्यांनी व्यवस्थित एकदम फिट आहेत, त्यांच्यामुळे आमची फॅमिली सगळी व्यवस्थित आहे, आनंदी आहे.
कसं वाटलं बरं सरांचे शुगर एवढं नॉर्मल येत गेल्यानंतर तुम्हाला?
माझं खूप आनंद झाला सर, कारण मला सहा महिने इतका त्रास होता, म्हणजे त्यांची शुगर वाढलेली, त्याच्यामुळे दुपारी मी परत मला शाळेतून परत यायला लागायचं, परत दुपारी त्यांना जेवण बनवून गरम चपाती भाजी किंवा नाचण्याची भाकरी भाजी एवढंच देत होतो आम्ही. ते बनवून द्यायचं, इन्सुलिन द्यायचं, परत शाळेत जायचं, परत संध्याकाळी चार साडेचार वाजता परत घरी यायचं असं. आणि एकटं त्यांना घरी सोडून पण मला बाहेर जायला असं भीती वाटत होती, एवढं त्यांचं मनस्थिती खराब झालेली होती. अं, खूप आभार आहे आपल्या गोल्डन स्टार फॅमिलीचा आणि सकस संतुलित आहार आणि सरांनी पण आम्हाला भरपूर सपोर्ट केला, त्याच्यामुळे सर आम्ही याच्यातून बाहेर पडलो. आणि मला स्वतः हो आणि
अमेझिंग. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल. प्रथमतः सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे, मॅडमचा अनुभव आपण ऐकणार आहोत, परंतु सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिप्रत्येक प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. किती महिन्यामध्ये त्यांच्यामध्ये हा बेनिफिट मिळाला बरं?
सर तीन महिन्यामध्येच पूर्ण मेंटेन झालं सर. सुरुवातीच्या एक महिन्यामध्येच आमचं इन्सुलिनचं प्रमाण कमी कमी होत आलं. म्हणजे घरी मी ग्लुकोमीटर आहे त्याच्यामुळे मी टेस्ट करत राहायची शुगर त्यांची. मग ते कमी कमी होत आल्यानंतर म- त्या डॉक्टरांना मी ते रिपोर्ट पाठवल्यानंतर त्यांनी इन्सुलिन कमी करा द्यायची पॉईंट.
ओके. ओके.
रिपोर्ट पाठवला ना, परत अ, बाराची होती ती त्यांनी दहा केली, परत आठ केली. असं डॉक्टरांच्या सल्ल्यानं मी इन्सुलिन कमी कमी करत जो तीन महिन्यामध्ये पूर्ण सर दोन पॉईंटवर आता इन्सुलिन.
बर, काय सांगाल बरं या सगळं संतुलित आहाराबद्दल मग?
खूप छान सर, भरपूर लोकांनी ह्याचा फायदा करून घ्यावा सर, कारण आतापर्यंत शुगर बीपी मुळे किंवा वजन वाढल्यामुळं भरपूर लोकांचा दवाखान्याला पैसा जातोच जातो आणि परत मा- शारीरिक त्रास सहन करावा लागतो. तर सगळ्यांनी ह्या फॅमिलीशी जॉईन होऊन सकस संतुलित आहार घेऊन आपलं निरोगी शरीर आयुष्य जगावं असं मला वाटतं.
क्या बात आहे, खूप छान संदेश दिलाय. मी पण सगळ्यांनी.